आबा.
अरे पान तरी गपचूप खाऊन द्या, तवर घेतला हिडीव करा सुरुवात.
नाही नाही, ही जुन्या माणसाकडे बघाय भेटल म्हणून हे. हे बघा, थांबा थांबा दिक.
अहो ही अडकीत आहे, ही सुपारी आता ही कातरून ह्यांना देतो.
पानं पडली खाली.
ये र- आता मात्र बघा, ही दोन दोन हेडफोन.
तोंडात दात नाही तरी अडकी तरी सुपारी कातरते आणि बारीक
करामती करामती या.
मोबाईल आणि ती इकडं कॅमेरा दाखव बघ, ही युनिकॉर्न गाडी यांची.
ह्या वयात पण दीड लाखाची गाडी घेऊन फिरतात, सुट्टी नाही.
अहो ह्या वयातच राहिलेलं पुरं करायचं.
ते असलंय. अय, जुना पैलवान आहे, जुना आहे, जुना पैलवान.
अलीकडे कॅमेरा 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 मागं.
हौसाला मोल नाही आबाच्या.
हवसच लय त्यांची मोठी.
माझं लग्न झालंय, पण नवीन माणसं म्हणतात ना लग्न जमितानी की सुपारी सुद्धा व्यसन नाही.
एक ऐकून घ्या, सुपारी न पान ह्याला जर कोणी असं म्हणत असेल तर त्या माणसाला अक्कलच नाही.
बस.
बरोबर.
हा.
सुपारी म्हणजे व्यसन आहे.
नको नको.
सुपारी पान तुम्ही किती दहा माणसं राजे महाराजे जेवल्याच्या नंतर पान विडा हे महाराणी करून द्यायचे आणि मग राजे खायचे.
कंपनीवाले उभं केले का?
करून थुकायचे.
सुपारीची जाहिरात करतात आणि त्यात मावा मिसळून देतात. सुपारी व्यसन म्हणतच नाही ना.
ते पानात घालून हे क-
शेवटची पिढी असं सुपारी
चुना.
हा, शेवटची पिढी आणखी त्यावाली.
आधी आणखी तरी सुपारी खाऊन द्या लोकांना, मला घालू नका आणखी ते भरपूर.
अहो
अहो पण पण आता डायरेक्ट आहे तीच पुढे फिरते आणखी त्यांनी कट केलेली सुपारीची. आता कशाला कोण आणखी वापरून इथून पुढं?
काही दिवसांनी म्हणू नका पोरं बी आयती मिळत्यात, असलं काय करू नका.
ऐका ऐका, आणखी
नाही नाही, मला काय म्हणायचे,
बाबा.
अहो जपानने तो पण शोध लागलाय, तुम्हाला माहिती का? आपल्याकडे पण तसलं टेस्ट ट्यूब बेबी.
नका आणि आयतच बाय करणार पोरं बी तुम्हाला त्रासच नाही.
ऐका की.
लग्न करीतच नाही.
हे म्हणतात जपानला पोरं बी मिळतात.
अहो एक मिनिट, तसं नाही, ज्यांचे लग्न नाही झाले त्यांच्यासाठी पण एक नवीन स्कीम आणली या.
अहो, मी सांगताना तीच सांगतो.
मला सांगू शकत नाही ते आता मी इथं.
बायको सगळं घेऊन यायचं.
रोबोटिक होय.
कर्तव्यापासून लांब पळायला लग्न म्हणजे न करणं.
शहरातल्या पोराला जे देऊन दिलं त्याला कळायचंच नाही काय
आणि ज्याचं होत नाही त्याचं काय?
ह्यात ह्यात एक ए भैया, एक नीट माझ्याकडे आहे.
न करणं हे एक झालं.
ही पोरांना एक अरे एक ते एकाचं होऊन तिथं दुसऱ्याला कसं वाढायचं?
सुपारी द्या मला.
हा पुढं पुढं, हा पुढं पुढं आता म्हणत होता हा.
नाही का?
पुन्हा आधी
नाही नाही नाही, नाही.
पुन्हा नाही तो पुन्हा आहे पुन्हा.
सांगायचं पुन्हा.
असं व्हिडिओ मध्ये बोलायचं की जरा जरा जास्त.
जरा जरा नाही, हळूहळू कुठे बोलतोय, लय मोठ्याने बाबा.
मात्र जरा करामध्ये करामध्ये दिसतंय राव.
नाही, निवळ करामती कुठलं हाकलून दिले पण करामती.
घरी कोणत्याच कामाला येत नाही.
नाही नाही, घरी जर ठेव- म्हातारी काय म्हणती, ही पिढा बाहेर गेलेली बरी.
घरी त्रास घेण्यापेक्षा बाहेर जा.
होय होय बाबा, ह्या वयात ह्या वयात जर तुम्ही केस काळे केली तर तुम्ही सलमान खान दिसता ना.
आदर्श. जुनी माणसं खाल्ल्याशिवाय घर सोडित नव्हती.
केस जरी काळी केली तरी मस्तक जागेवर राहणार आहे. बैलाच्या पोळ्याला जोल घातल्यावर काय बैल चौकार पळतो का? थोबाड
तसा नाही विषय, सलमान खानचं तुमचं वय एकच आहे.
अरे पण म्हातारे माणसाला जीनची पॅन्ट घालून बाजारात नेलं तर त्याला कोण म्हणणार
अरे. मी मेल्यावर मला लाकडात त्या सलमान खानला जुळीत न्यावं लागेल, त्याचं लग्नच नाही झालं.
का?
हा पाहिलं ठेवा तुम्ही. लग्न केल्याशिवाय लाकडावर येता येत नाही.
आपण त्या लग्नाची काय गरज आहे? त्याची अशी पन्नास वेळा लग्न झालं तर.
कशाची? अहो त्याचे लग्न होण्याला कुत्र्याची बी लग्न होत्यात, मग तसं त्याचं मग कुत्रीवर लावायचं का?
तुम्ही असं नाही वाटत का तुम्ही जरा मोठ्या माणसांची लय चर्चा करताय, त्यांच्या बुडापर्यंत सुद्धा कुठंच जात नसेल तर?
मोठं ऐक, एक ध्यानात ठेवा, चर्चेचा उद्देश नाही.
हा,
मला काय मग त्याला काय भीक लागली का?
लांबून नावं ठेवायला चांगलं वाटतं. त्यांनी किती काम केलंय माहिती का तुम्हाला?
मी काय विचारतोय, तू किती हरणं मारली, किती माणसं मारली हे नाही सांगितलं
तुम्ही चांगलं वाईट नाव लगेच बघता, त्यांनी माणसं बी जगवलीत ना.
मला.
हा, किती अनाथ आश्रमाला दान करतो ही माहिती का?
मला एकच कळत, मला काय म्हणायचं,
ते नावासाठी का?
नाही नाही हा ठीक ना.
आणि सुपरस्टारला नाव ठेवी
बी बीइंग ह्युमन काय?
मी काय म्हणतो ह्याचं उत्तर तुम्ही काय म्हणले, सलमान खानला नाव ठेवणार.
हम्म.
मग त्यांनी माणसं किती मारली, त्यांनी माणसं किती मारली, ह्याचं
मी काय स- हा?
आपण चांगलं काम बघा की त्याच.
उत्तर आहे का?
जेलमध्ये गेला होता मध्ये सलमान खानला अटक
बाकी सांगू नका तुम्ही, चांगलं फक्त सांगू नका.
ऐका ना, ऐका ना, हे त्यांनी नोटीस केलेलं दिसतं.
झाली होती.
तुम्ही तुम्ही मोठ्या लोकांची चर्चा करता का बरं करता अशी?
हरणाची शिंग विकली.
बरं ती जाऊन दे.
पहिली गोष्ट नेहमी एक ध्यानात ठेवायचं, जुनी म्हण काय माहिती का,
हम्म.
मोठ्यांनी केलं की प्रेम केलं आणि गरिबांनी केलं की लपलं झालं.
हम्म.
हे कुठल्या शाळेत शिकला तुम्ही?
तुम्ही मोठ्याने आवाज केला म्हणजे आम्ही आमच्यासारखं बसते का?
अहो जेवढा आम्ही आवाज काढतो तेवढा तुमची बीबी लागती, एवढा आवाज काढूच नका.
बरं एक ऐका की एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जर आता आपण व्हिडिओ काढतो, तुम्ही मुलचं फेमस झालात आणि उद्या झालं तर तुम्ही बिग बॉस मध्ये गेलात, तुम्हाला बिग बॉस माहिती ना कसलं आहे का?
मला जायचंच नाही, मला गावातच बरं आहे, अजिबात नको.
बिग बॉस बघितलं का
बिग बॉस मध्ये तीन मिली चौथ्याची पाळी मारायची.
कधी? लय बघतात राव मग ही.
हा का बाय बाय. तुम्ही बघा बिग बॉस मध्ये मी गेला की एक मरतोय दरवर्षी. तुम्हाला जायचंय का?
अहो तुम्ही तुम्हाला मी हिंदी मधलं नाही म्हणलं, तुम्हाला मराठीतलं म्हणलं मी. हिंदी मधली
कुठं आजची सुरुवात हिंदीत झाली, मी मराठीत येणार उद्या. अजिबात ध्यानात आण नका तुम्ही.
म्हणजे ती
वरून खाली येतोय म्हणजे मरायला किती घाबरतात.
एक द्या, पहिली गोष्ट क म्हणलं की म येते, म म्हणलं की ज येते, की काय म्हणता तुम्ही
नाही नाही,
तसं नाही येते, क म्हणलं की ख येतो.
का? अहो पण ते आम्हाला येतच नाही. आम्ही पहिली गोष्ट शाळा शिकलो
तुम्ही तुम्ही डायरेक्ट दोन चार शब्द मध्ये हुकून देऊ आडवलं बघ.
अरे पण आ- आबा अंगठा बाजूला का?
मी पहिली गोष्ट मी पहिली गोष्ट तुम्हाला एक सांगतो, माझं वाक्य, मला मोबाईल लिहिता वाचता येत नाही. मी पहिलं आणि शेवटचं ह्यातनं नाही नाही ह्यातनं जुळावतो आणि फोन करतो.
कळते डायरेक्ट.
मग
म्हटलं तर घेणार तर सोडून द्या, आम्हाला काय करायचं.
मग ते एवढं हे नाही, मग ते दोन दोन मुलं काय साठी तुमच्या गळ्यात आहे ती?
एक ध्यानात हे एक कानाला एक व्हॉट्सअप चालला तर त्याला एक कानाला अडकवलं.
आता उद्या जर समजा तुमची माग विरासत ठेवायची म्हणली, काय तीर मारला म्हणून सांगायचं?
आम्ही काहीच नाही, म्हाताऱ्याने फक्त गडावर चढलेला फोटो अडकून ठेवला मी आधीच. कुणी नाही बघितलं तर फोटो फोटो तर बघताल का नाही, आयला म्हातारा काठी घेऊन का होईना गडावर जातो.
वा.
गडाव गेलं. हा,
हा तसं तुम्ही दाखव, चला माझ्याबरोबर, हिथं पिपाण्या वाजू नका, अजून गडावर चला.
बरं बरं ठीक आहे. हा तुमचं किती वय या?
शहात्तर, तुम्ही शहात्तर मध्ये रांगताल.
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की एक म्हातारा नव्वद वर्षाचं.
अहो नव्वद वाटसराचं सांगू नका, तुम्ही काय केलंय सांगा.
आम्ही वय आम्ही पण गड चढलोय, चढलोय तर
हा कसं कुठं अरे मोरीतनं बाहेर निघता येणार तुम्हाला, तुम्ही गड कवा चढायचा?
पुढे बी गेलोय हो. तुम्ही लांबून तुम्ही बघितलंच नाही ना.
तुम्हाला तुम्हाला ते
तुम्ही आमची हिस्ट्री माहिती का? आम्ही काय केलंय माहिती
दाखवा ना, मी मोबाईल मध्ये दाखवतो तुम्ही दाखवा.
ऐका की तुम्ही तुम्ही तुम्ही
दाखविणार ना.
दाखवा की, दाखवा ना.
तुम्ही फक्त तुमचं सांगता, तुम्ही आमचं ऐकूनच घ्या ना, तर आम्ही सांगू काय?
अहो, मी ऐकून
आतापर्यंत सकाळपासून फक्त वायलन्स यांचा.
पहिली गोष्ट मी पुराव्याने दाखवतोय, तुमचं मोबाईल म्हणजे कुठे गेला दाखवा ना.
दाखविणार ना.
दाखविणार ना.
आहे ना माझ्याकडे? मग माझा मोबाईल त्याच्याकडे गुतलाय.
तुम्हाला बर्फातला फोटो दाखवीन.
एक मोबाईल आपटा खाली, दुसऱ्या मोबाईल वर येईन ती.
तुमचा आपटा बघा बरं येते का वर?
न सोडला तरी खाली जात नाही.
गळ्यातला काढा ना.
अजिबात नाही, शिंगदुरी जॅम. हा, बैल मेला तरी चालेल, पण त्या दुरीने ओढून नेता आला पाहिजे.
होय, जर उद्या तुम्हाला गावचं सरपंच पद भेटलं तर तुम्ही काय करता मग?
नको. सरपंचच आज्ञा येते. सरपंच नकोच.
आबान.
इतकं बोल बच्चन मोठ्याने आवाज म्हणले माणसं घर सोडून पळते.
घर सोडून नाही, गोळा झाली पाहिजे.
बरं.
कुठलं आ, नको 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 नको.
गावचे पाटील की आबाकडे असतात.
अहो तुमच्या लय आधी अं, जॉनी लिव्हर सारख्या एखाद्या ऍक्टरची तुमच्या नजर पडायला पाहिजे होती.
तिथे लगोच नको.
तुम्हाला त्यांनी लय लवकर हे केलं असतं.
बस का?
उशिरा निघून टायमाला आले.
पाडला मोबाईल आहे का? निघलं काय वर?
नाही निघले.
अहो मोबाईल टाकल्यावर त्यांचं चित्र दिसाय पाहिजे होतं.
तुमचा साहेब तुमचा फोन आहे ते हो.
नाही, तुमचा मोबाईल आहे.
माझा आमचा नाही.
मोबाईल माझं चित्र माझ्या दिसणार ना.
तु- तुम-
हाताने.
काय?
तुमच्या तुमच्याकडे दोन ब्लूटूथ आहे इथं, मग मोबाईल किती असाय पाहिजे?
काय?
मग ते एक खिशात ठेवून आणि हे एक पाडला.
वेगळं आहे, कायसाठी दोन असतात? तुम्हाला अजून ती माहित नाही नवीन पद्धत.
आता आम आम्ही जर आम्ही जर यांना गप करायला गेलो तर लोक आम्हाला काय म्हणते माहिती का? म्हाताऱ्या माणसाला गप करते. आता म्हातारा किती आगाव आहे, आता काय सांगायचं आम्ही?
चमत्कारी आगाव नाही.
आगाव आहे, आगाव बोलून द्या ना कोणाला.
बर, पहिली गोष्ट मी काय म्हणतोय, मी मग केलं एवढं माझ्यातच तुम्ही चार वाक्य करून दाखवा ना.
काय केलं
तुम्ही काय केलं? तुम्ही युद्ध बिद्ध लढाई गेलते कुठे?
सोडा, हे सुपारी कातर वाट सगळं.
का काटायची मी मला मी खा- हा?
खातच नाही का बा?
का मग नाचाय नाही ना, कशाला पिपाणी वाजवायची?
तो विषय नाही. होय, एक मिनिट एक मिनिट एक
ऐका, ऐका, आता हे सगळे हसले माहिती तुम्ही लय भारी केलं असं वाटतं का?
अजिबात नाही. मी काय म्हणतो, मला जेवढं होतं तेवढंच बोलतो.
काय कात्री तुम्ही हा?
होय. एक मिनिट, ते म्हणतात मी एवढं करून दाखवलं, तुम्ही कुठं काय आर्मी फिरमीत होते का? युद्ध फिद्ध लढाई गेलते का?
मी म्हणतो त्या लोकांच्यात नकोच ही, तू नसलेलं भांडणं युद्ध लावी त्यांनी.
हा, दोन देशात मकरम भांडणं व्हायची.
एक ध्या- एक ध्यानात ठेवा, तिथं जाण्याची सुद्धा क्षमता लागते.
नाही का?
मग तू इथंच बघताय तुम्ही, तिथं दिसतच नाही.
अहो आम्ही आम्ही भरती झालेलो होतो, पण तुम्ही तुम्ही काय केलं?
वरून
ज्या तुम्ही भरती झालेला हिथं बोलता, त्या ती बिना कामामुळे हाकललं तुम्हाला इकडे.
हाकललं नाही.
नाही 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 नाही. कदाचित नाही.
आर्मी वाले सुद्धा आमचे व्हिडिओ पाहतात.
पाहतात आणि बघतात आणि करतात ह्यात नाही ना.
मग पाहणं बघणं एकच आलं.
बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवण्याला महत्व आहे.
केलंय म्हणून तर दाखव.
हा.
काय केलंय ती दाखवा, उठा.
दाखवा, प्रूफ दाखवा.
ऐका ना.
दाखवा ना.
ऐका, ही ही जी व्हिडिओ बघत आहेत ना, व्हिडिओच केलाय.
त्यांना माहिती.
आम्ही काहीतरी व्हिडिओ बनवले म्हणून आम्हाला बघत असते का मोकारच बघत आहे.
अरे ऐकून घ्या ना, पिक्चर काढला एक काढला की पिढीवर बघतात. मग तुम्हाला वाटतं आम्ही लय हुशार.
आम्ही पिक्चर बी काढलाय.
कोणी दाखवा ना तुम्ही पिक्चर काढलेला.
यांनी पिक्चर काढला नाही.
दाखविणार ना आता, मोबाईल गुतलेत म्हणून सांगा.
मोबाईल कुठं नाही, थांबा
घ्या काही
नितीन सर, त्यांना त्यांना माहित नसेल, त्यांच्या मोबाईल मध्ये दाखव
दाखवी ना.
बरं जा, थांबा थांबा, जाऊ दे.
कोणता पिक्चर आहे. विषय तो.
तुम्ही घरी गेले ना ते सांगते ना काढले की नाही, आम्ही सात आठ वर्ष काहीतरी काम केलं असेल का नाही ते सांगते की.
हा, मोठा
अहो पण आम्ही काय म्हणतोय, बैल
हम्म.
सैराट सारखा पिक्चर काढला त्यांनी.
मेला आणि झोपा केला त्याचा उपयोग नसतो.
आबा, सैराट बघितला ना तुम्ही?
तुम्ही जा. हा.
सैराट.
मी म्हणतो कोणता,
अहो तो
जाऊन दे, एक्स वाय झेड कोणता का
ऐका ना ऐका, एक्स वाय झेड
हा.
ना, जो नवीन येईन आता तो पण कळेल तुम्हाला येईन का नाही, कवा येईन काय.
ना बरं जाऊ दे, आम्ही नाही काय केलं, आम्ही आमचे घरचे माणसं जपले बस.
तुम्ही काय केलं ते दाखवा, चला.
तर मी पिक्चर मध्ये काम केलं दाखवतो.
येस येस, आता मोबाईल कट करा, आम्ही बघतो.
हा ओके, स्टॉप.
हो हो, या हो या.